अशा प्रकारे कचोऱ्या तयार झालेल्या आहे. मी एक तुम्हाला फोडून दाखवते किती खस्ता झाली तर हे आवाज सुद्धा येते, मसाला पण सगळा इकडून लागलेला आहे. अशा प्रकारे खुसखुशीत कचोरी तयार झाली. नमस्कार, स्मार्ट रेसिपीत आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत khasta kachori. यासाठी मी घेतले या वाटीनं चार वाटी मैदा, अर्धा चमचा मीठ आणि हे छान कोरडं मिक्स करून घेऊ. चार वाटीला एक वाटी थोडंसं कमी तेल आहे, अर्ध टाकलं यातलं, थोडंसं राहू दिलं. आता आपण मिक्स करून घेऊ. तेल हे मैद्याला चोळून घ्यायचं. आपल्याला ज्यावेळेस कोणताही पदार्थ कुरकुरीत लागते त्यावेळेस कडक तेलाचं मोहन द्यायचं आणि ज्यावेळेस आपल्याला खुसखुशीत पाहिजे त्यावेळेस थंड तेल टाकायचं. हे जे तेल टाकलं होतं आपण मैद्यामध्ये तर तुम्ही बघू शकता हे पाहिजे तसे मुठ्ठं ओढून नाही राहिली, थोडंसं ढिलं आहे, त्यामुळे हे राहिलेलं तेल टाकून देऊ आणि अधिक मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. हे बघा आता पूर्ण मुठ्ठं ओढले जाते आणि अजिबात मैदा वेगळा होत नाही. असंच आपल्याला टेक्स्चर पाहिजे या मैद्याचं आणि तेलाचं. आता थोडं थोडं पाणी टाकून भिजून घेऊ. मैदा भिजवताना एकदम घट्ट नाही आणि एकदम सैलसरी नाही, मीडियम साईजचा गोळा तयार करायचा. थोडं थोडं पाणी टाकायचं. हे सगळा गोळा मी मळून घेते. असा छान मळून घ्यायचा, असा छान मळून घ्यायचा. आणि तुम्ही बघू शकता जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही. आणि रेस्ट करायसाठी ठेवून देऊ आपण दहा मिनटं, तोपर्यंत मसाल्याची तयारी करू. ही दोन वाट्या मुगाची डाळ होती, ती मी चार तास भिजत ठेवली आणि ही बघा छान भिजलेली आहे. याच्यातलं पाणी झारून घेतलं आणि हे मिक्सरमध्ये थोडीशी जाडसर वाटून घेते. जाडसर डाळ वाटून घेतली, एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण हे सर्व. तुम्ही बघू शकता अशी जाडसर पाहिजे, जास्त बारीक नको. फोडणीसाठी तेल गरम झालं, जिरं, बडीशेप जाडसर भरडून घेतली आणि हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक हे जाडसर मी मिक्सरमधून काढून घेतलं.
कढीपत्ता हे छान एखादा मिनिट होऊ देऊ, याचा कच्चापणा गेला पाहिजे. लसूणचा वगैरे, अद्रक लसूण, एक चमचा धने पावडर, थोडीशी हळद, अगदी थोडंसं लाल तिखट तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालते, कारण आपण हिरवी मिरची वगैरे टाकली. चवीनुसार मीठ, छान परतून घेऊ. दोन वाटी मुगाची डाळ भिजत टाकली होती, त्यासाठी आपण तीन चमचे बेसन टाकू. यामुळे काय होईल, बँडिंग छान येईल. कचोरीमध्ये मसाला भरताना बेसन छान भाजून घेऊ. या बेसनाचा कच्चापणा गेला पाहिजे, एखादं मिनिट तरी याच्यासाठी लागेल. एक चमचा भाजी मसाला, जाडसर वाटून घेतलेली मुगाची डाळ आता मिक्स करू. छान मिक्स करून घेऊ. हे हे थोडा वेळ झाकून ठेवू, छान वाफ येऊ देऊ, थोडंसं मोकळेपणा येऊ देऊ याला. मस्त मसाला झालेला आहे, तुम्ही बघू शकता. थोडासा मोकळा पण झालेला आहे, असाच लागेल आपल्याला. तर याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळू आणि अगदी थोडीशी साखर, जास्त साखर नको, आणि हिरवा सांबार. गॅस बंद करू आणि मसाला थंड होऊ देऊ. हे कचोरीचे सारण एकदम थंड झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेऊ आपण. हे असे लहान लहान गोळे करून घेते सगळे याचे. अशा प्रकारे सर्व लहान लहान गोळे तयार केले. वीस मिनिट झालेले आहे. थोडासा दोन तीन मिनिट मळून घेऊ. आता जवळपास चार ते पाच मिनिट मी मालिश करून घेतली या गोळ्याची. हा असा आपल्याला हवा, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. तुम्ही बघू शकता, एवढा सैल पाहिजे. आता आपण गोळा तयार करू. कचोरीचा गोळा कसा घ्यायचा हे बघा. हे जे सारणाचा जो गोळा केला त्याच्या दुप्पट मैद्याचा गोळा घ्यायचा आणि मग कचोरी भरायची. बघू शकता तुम्ही. आता कचोरी कशी भरायची ते पाहू आपण. कसा हा गोळा घेतला, आणि थोडासा गोळा दुसरा हे एवढासा इथं चिपकून घ्यायचा, कारण हे सारण जेव्हा आपण भरतो तेव्हा मागच्या साईडनं जास्त पातळ होणार नाही. हे जे जास्तीचं आहे उंडा तो काढून टाकू आपण. अशाच दोन तीन भरून घेऊ. अजून एक भरून दाखवते तुम्हाला. अशी ही कचोरी असं गोल करून घ्यायचं वाटीसारखं आणि आतमध्ये हे थोडासा असा गोळा लावून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मसाल्याचा बाऊल टाकायचा. शिल्लक राहिलेला असं काढून घ्यायचा. हातानं थोडासा सैल करून घ्यायचा. हे दुसरी पद्धत, पोळपाटावर पोळपाटावर हे लाटून घ्यायचं आणि मधोमध गोळा ठेवून जास्तीचं सारण काढून घ्यायचं. हे लाटून घेतली तरी चालते, नाही लाटून घेतली तरी चालेल, पण मी तुम्हाला लाटून दाखवते. हलक्या हाताने कचोरी लाटून घेऊ आपण, जास्त प्रेस नाही करू, हलक्या हातानं. दुसरी कचोरी लाटून घेते. साईड बदलायची. तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. छोटासा गोळा टाकला, तो वर आला मैद्याचा. आता हे कचोरी आपण तोडून घेऊ. ज्या साईडनं आपण गोळा काढला होता ते साईड समोर घ्यायची जोडलेली, त्यामुळे कचोरी फुलं थोडीशी वर आली, थोडीशी अशी फिरवायची, पूर्णपणे वर येऊ द्यायची कचोरी, नंतर पलटायची, नाही तर बाजू पलटायची नाही. आता याची बाजू पलटून घेऊ. कचोरी छान फुललेली आहे. आता ही काढून घेते. अजून एक तोडून घेऊ आपण. अरे खुसखुशीत कचोरी तयार झाली.